दिनांक वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचे मतदान पार पडलं आणि त्यानंतर निवडणुकाचा निकाल येण्याऐवजी विविध संस्थांनी केलेल्या सर्वेक्षणानुसार व पोल डायरीच्या अंदाजानुसार राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महायुतीला राज्यात एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागांवर यश मिळाल्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागांवर समाधान मानावे लागण्याची शक्यता आहे, तर इतर अपक्षांना बारा ते एकोणतीस जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. विविध संस्थांनी केलेल्या या सर्व सर्वेक्षणानुसार आकडेवारी पुढील प्रमाणे: महायुती एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा, महाविकास आघाडी एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागा. पी मार्कच्या अंदाजानुसार महायुती एकशे सदोतीस ते एकशे सत्तावन्न जागा, महाविकास आघाडी एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस जागा. झी ए आय अंदाजानुसार एकशे चौदा ते एकशे एकोणचाळीस जागा, महाविकास आघाडी एकशे पाच ते एकशे चौतीस जागा. झी न्यूज यांच्या अंदाजानुसार महायुती एकशे एकोणतीस ते एकशे एकोणसाठ जागा. लोकशाही रुद्र अंदाजानुसार महायुती एकशे बावीस ते एकशे ऐंशी जागा, महाविकास आघाडी एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागा. तसेच कळवण सुरगाणा मतदारसंघात आलेल्या सर्वेक्षणानुसार चाळीस वर्षानंतर पहिल्यांदाच अठ्याहत्तर पॉईंट बेचाळीस टक्के मतदान होऊन मतदानात विक्रमी वाढ झाली आहे. त्यामध्ये महिलांचा प्रचंड प्रतिसाद मतदानाला मिळाल्यानंतर मतदारसंघात एकूण तीन लाख एक हजार नऊशे शहाण्णव, त्यामध्ये पुरुष एक लाख बावन्न हजार सहाशे सदोतीस तर महिला मतदार एक लाख एकोणपन्नास हजार तीनशे एकोणसाठ इतकी आहे. त्यामध्ये महिलांचा मतदानाला प्रचंड सहभाग लाभला असल्याने लाडक्या बहिणी पुन्हा एकदा महायुतीच्या बरोबर असं उभे असल्याचा अंदाज असून कळवण सुरगाणा मतदारसंघात पुन्हा एकदा नितीन पवारच असा अंदाज एक्झिट पोलच्या सर्वेक्षणानुसार वर्तवण्यात येत आहे. मतदान करणाऱ्यांची संख्या वाढल्याने मतदारसंघात कमालीची टक्केवारी वाढली आहे. म्हणून मतदारांना निकालाची अपेक्षा लागली असून येत्या तेवीस तारखेला कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडते याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, nashik.